पावसाला सुरुवात झाली की घरोघरी पावसाळी जेवणाला सुरुवात होते. एकदा पाऊस सुरू झाला की बाजारात मासेसुद्धा मिळायला कमी मिळतात. मग अशा वेळेला आपण आधीच सुकी मच्छी ही घरी भरून ठेवतो, जेणेकरून पावसातसुद्धा आपल्याला मच्छीचा आस्वाद घेता यावा. आज आपण पावसाळी स्पेशल चणे sukkhe bagde अशी रेसिपी करणार आहोत. इथे रेसिपीसाठी लागणारे साहित्य, इथे हे चणे घेतलेले आहे आणि ते आधीच उकळून घेतलेले आहे. कुकरमध्ये चणे आधी उकळून घ्या. अशा पद्धतीने आधी उकळून घेतल्यामुळे ही रेसिपी झटपट होते. आणि त्यासोबत इथे हे बगडे घेतलेले आहे, म्हणजे गोळीचं खारा करकरा तो सुकवून अशा पद्धतीने त्याचं खारा किंवा sukkhe bagde असे हे तयार होतात. आणि त्यानंतर इथे हे लागणारे साहित्य, इथे उभा चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो पण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. आणि ह्यामध्ये sukkhe bagde घालणार आहोत, त्यासाठी इथे आंबटमुळे आपण इथे आंबोशीचा वापर केलेला आहे. आणि त्यासोबत इथे भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं, मिरची, लसूण असं हे वाटण घ्यायचं आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, मिरची याचं वाटण टाकायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्या आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व टाकायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद आणि घरगुती मसाला आणि त्यामध्ये काश्मीरी मसाला टाकलेला आहे. आणि जेव्हा sukkhe bagde याचं जेव्हा कालवण करतो त्यामध्ये आधी थोडंच मीठ टाकायचं आहे, कारण त्या बगडेमध्ये सुद्धा खारटपणा असतो. त्यानंतर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये sukkhe bagde टाकायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर तुम्हाला ह्यामध्ये चणे घालायचे नसेल तर तुम्ही ह्यामध्ये बटाटा घालून सुद्धा हे कालवण करू शकतात, पण एकदा चणे टाकून हे कालवण करून बघा, खूप छान लागते. त्यानंतर त्यामध्ये उकळलेले हे चणे टाकायचे आहे आणि ते सुद्धा एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. चणे आपण आधीच उकळून घेतो, त्यामुळे ही कालवण कसं झटपट होते. आणि अशा पद्धतीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणि त्यानंतर झाकण झाकून 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यावरच आपण पाणीसुद्धा ठेवणार आहोत, जेणेकरून पाणीसुद्धा गरम होईल. आणि त्यामध्येच आपण इथे आंब्याचं आंबट म्हणजे आंबोशीसुद्धा त्यामध्ये पाण्यामध्ये टाकणार आहोत. आणि इथे 5 मिनटं हे झालेले आहे. इथे तुम्ही बघू शकता की खूप छान अशी उकळ ही आलेली आहे. आणि त्यानंतर एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि पावसाळ्यात ही भाजी खायला खूप भारी लागते. तशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालू नका. गरम पाणी टाकल्यानंतर परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्या अशा पद्धतीने. मिक्स करून झाल्यानंतर परत झाकण झाकून 5 मिनिटाकरता एक छान उकळ काढून घ्यायची आहे. आणि इथे 5 मिनिटं झालेले आहे आणि खूप छान अशी उकळ ही आलेली आहे. हे एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या कालवणामध्ये तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर त्यामध्ये मी परत एकदा गरम पाणी टाकलेलं आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये आंबोशीसुद्धा घातलेली आहे. जर आंबोशी नसेल तर तुम्ही जे काही आंबट वापरतात कालवणामध्ये ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे चिकन मसाला, मच्छीचा गरम मसाला जो असेल तो तुम्ही त्यामध्ये टाका. आणि त्यामध्ये गरम मसाला टाकल्यामुळे ह्या कालवणाला खूप छान चव येते आणि मसालासुद्धा व्यवस्थित कालवणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गरम मसाला टाकल्यानंतर परत एकदा 2 मिनिटाकरता एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे 2 मिनिटं हे झालेले आहे आणि इथे आपली चणे बगडेची भाजी ही बनून तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की जे आपण त्यामध्ये बगडे घातलेले आहे ते सुद्धा कालवणामध्ये दिसत आहे. तशा पद्धतीने जर आधी तुम्ही इथे चणे घालणार असेल तर चणे उकळून घेतल्यामुळे ही भाजी झटपट होते. तर इथे आपले जे काही बगडे टाकलेले आहेत ते सुद्धा छान पद्धतीने इथे शिजून झालेले आहे. तर इथे आपलं हे कालवण तयार झालेलं आहे. आणि पावसाला सुरुवात झाली की आपल्या घरी सुकी मच्छी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर तुम्हीसुद्धा एकदा sukkhe bagde ह्याची अशी रेसिपी नक्कीच करून बघा. जर तुम्हाला ह्यामध्ये चणे नाही घालायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये sukkhe bagde, त्यासोबत बटाटा, गवार हेच टाकूनसुद्धा ही कालवण करू शकतात, खूप छान लागते. त्यानंतर ह्यामध्ये वरून अशी भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरीमुळे सुद्धा ह्या कालवणाला खूप छान चव येते आणि ते हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने sukkhe bagde हे पावसाळ्यात खातात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला अजून अशा पावसाळी स्पेशल रेसिपी बघायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीसोबत.